आज आपण आलेलो आहोत शिरसा येथील सोनार गल्ली मध्ये या ठिकाणी जिजाऊ गणेश मंडळाच्या वतीने आगोरी पदकाचं आयोजन केलं होतं त्यांचं आज विसर्जन आहे आपल्या सोबत आगोरी पदकाचे मुख्य जोडलेले काय या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात पे, पे आप मौजूद हो कार्यक्रम कर रहे हो आपके टीम में कितने सदस्य है और कैसा लग रहा है सबसे पहले तो गणपती महोत्सव की पुरे देश हार्दिक शुभकामनाएं मेरा नाम गगन है हम लोग बेसिकली हरियाणा से बिलोंग करते तो वैसे मेरे मंडल में जो मेरा ग्रुप है तो उसमें तकरीबन तीस से पैंतीस लोग है यहाँ पे दस लोगों का टीम आया हुआ है ठीक है तो जिजाऊ गणेश मंडल की तरफ से हमें यहाँ सेवा करने का मौका दिया गया है आप कहाँ से आए हो कितने लोग तो हम लोग हरियाणा से आए हैं सिरसा हरियाणा में है ठीक है और अभी यहाँ अभी टोटल हम लोग दस मेंबर आए हुए है विसर्जन मध्य महिला सुब्दा बहुसंख्य उपस्थित आहेत आपल्यासोबत डॉक्टर मॅडम मॅडम सुद्धा काय या ठिकाणी उपस्थित आहात काय वाटतं जिजाऊ मंडळा जिजाऊ मंडळाबद्दल बोलणार तर दरवर्षी हे नवीन नवीन उपक्रम घेऊन येतात आणि या वर्षी तर ता त्यांनी डान्स यांनी ठेवला आहे इथे हा प्रथमच होतोय आणि लोकांना हे खूप नवीन आहे आणि खूप सुंदर असं त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आपण आपण पाहायला गेलं तर की पाठीमाग हे झालं काय म्हणता येईल त्याला प्रयाग राज जे महाकुंभ झालं त्या ठिकाणी आगोरी हे फक्त सोशल मीडियावर पाहिले होते हैं। हैं। आज तुम्ही समोरून पाहिले कसं वाटत नाही त्यांना बघून अद्भुत वाटतय खरंच आजपर्यंत टीव्हीवर त्यांना बघत होतो पण आज प्रत्यक्ष डोळ्यांनी बघत सगळे शिरसाळा पण प्रत्यक्ष डोळ्यांनी बघत आहे ही खर खरंच शिरसाळ्याकरांसाठी खूप चांगली गोष्ट आहे आणि जिजाऊ मंडळांचा आम्ही धन्यवाद देतो की त्यांनी असा उपक्रम शिरसाळ्यामध्ये ठेवलेला आहे काय वाटतं या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात कसं आहे खूप छान वाटते प्रथम मी सर्व गणेश मंडळांना शुभेच्छा देते आणि काहीतरी नवीन महिलांसाठी पण उपक्रम राबवलाय आणि गणेश मंडळांनी खरंच खूप छान कार्यक्रम घेतलेला आहे आणि दरवर्षी पण ते वेगवेगळे कार्यक्रम पण या वर्षी नवीन काहीतरी चांगलं आम्हाला पाहायला भेटलेलं आहे काय सांगाल या ठिकाणी काय वाटतं खूप छान वाटतंय आणि प्रत्येकालाच काही वेगवेगळे गोरीबाबांना भेटणं झालं नाहीये तर गणेश मंडळांनी आणून सगळ्यांनाच पाहण्यास आनंद घेण्याचा मोका दिला आहे खूप छान वाटतय काय तुम्ही आजी या ठिकाणी उपस्थित आहात छान छान काय वाटतंय खूप छान छान झालाय गणपतीचा कार्यक्रम खूप छान झालाय कसं वाटतंय आता नृत्य करून दाखवत आहेत छान झालं